नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. एवढी मोठी ठेच चे टाकाऊ वस्तूंचे साठवण घर, धसई परिसरातील हे भयास्तव वास्तव.
नमस्कार, मी संतोष नागवंशी, दसई प्रतिनिधी आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news Murbad. आज आपण आलो आहोत दसई परिसरातील दसईवाडी आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी. आपण पाहू शकता, या उपकेंद्राची अवस्था बघू शकता आपण कशा पद्धतीने आहे. या उपकेंद्रामध्ये कुठल्याही प्रकारची सुखसुविधा नसून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आरोग्य अधिकारी तसेच कर्मचारी वर्ग या ठिकाणी नसल्या कारणाने इथली अवस्था आपण बघू शकता. या शासनाने या इमारतीसाठी लाखो रुपये खर्च करून देखील सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कर्मचारी वर्ग तसेच आरोग्य विभाग अधिकारी व इतर कर्मचारी वर्ग कोणीच उपस्थित दिसत नाही आहेत. ही इमारत आता या परिस्थितीमध्ये बेवारस म्हणून दिसत आहे आपल्याला. आपण पाहू शकता इथली अवस्था कशी आहे. इथे पूर्णपणे घाणीचं साम्राज्य पसरलेलं असताना या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सुखसुविधा दिसत नाही आहे. या ठिकाणी कर्मचारी वर्ग सुद्धा दिसत नाही आहे. आपण पाहू शकता या उपकेंद्राची अवस्था खूप विचित्र पद्धतीने दिसत आहे. या ठिकाणी उपकेंद्र, या आरोग्य उपकेंद्र दसेवाडी या ठिकाणी राहण्यासाठी सुद्धा कर्मचारी वर्गासाठी सुविधा केली असताना देखील या ठिकाणी कर्मचारी वर्ग राहत नाही. पाहू शकता आपण.
प्रकारचे निवासस्थानी कर्मचारी वर्ग या ठिकाणी राहत नाही. आता या उपकेंद्रामध्ये एक आशा कर्मचारी या ठिकाणी आपल्याला थोडीशी माहिती देतील. मॅडम, आपलं नाव काय आहे?
वनिता कैलास मेंगा. मी आशा सेविका आहे, शिरपूर दसईवाडी. इथं MPW येतात.
कधी येतात?
येतात, लसीकरण असल्यावर फेरीला येतात.
लसीकरण म्हणजे महिन्यातून येतात का?
हो, नाही, फेरीला येतात आठवड्यातून.
लसीकरण आठवड्यातून होतो का?
आठवड्यातून नाही होत, पण तरी पण येतात ते.
पण तुम्ही आता मगाशी बोलले की लसीकरण आपल्या आठवड्यातून नाही होत, महिन्यातून होतो. मग त्यावेळेस लसीकरणाच्या वेळेस डॉक्टर लोक येतात?
तेव्हा पण येतात, पण मध्ये पण येतात.
मध्ये फेरी मारतात.
विहीर बघायला, गावातली लोकसंख्या बघायला.
म्हणजे महिन्यातून, आठवड्यातून कधीतरी येतात?
येतात ते.
बरोबर ना? कधीतरी येतात ना? नाव काय त्यांचं?
प्रकाश बंधू भोई.
प्रकाश बंधू भोई. कोण
येतात पण ते. MPW आहेत ते.
MPW आहेत का? बरोबर. आणि ते कधी येतात?
आठवड्यातून येतात.
किंवा महिन्यातून येतात?
हा.
म्हणजे कधीतरी येतात?
नाही, पण येतात ते फेरीला.
हा, मग येतात, बरोबर.
येतात.
ठीक आहे.
त्यांची काय, ते येतात, MPW पण येतात नारा, सिस्टर पण येते फेरीला.
कधीतरी येतात, महिन्यातून?
नाही, पण येतात.
आठवड्यातून येतात.
येतात, येतात.
आठवड्यातून येतात ना?
आठवड्यातून.
ओके. मी संतोष नागवंशी, दसे प्रतिनिधी सह कॅमेरामॅन कुशाल. आपण पाहत आहात लोक दखल न्यूज मुरबाड.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.